जे गाव करील ते राव काय करील याची प्रचिती आता नंदुरबार जिल्ह्यातील खादगावकडे पाहिल्यानंतर आता येते, कारण नेहमीच दुष्काळाशी सामना करणाऱ्या खादगावचा जलयुक्त शिवार योजनेमुळे आता कायापलटच झालाय. तो कसा पाहूयात.
नंदुरबार जिल्ह्यात यंदाही पाऊस कमी झाल्यानं दुष्काळाचं संकट गडद झालंय. मात्र जलसंधारणाची कामं केल्यानं खादगाव आता जलश्रीमंत झालंय. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत 2 किलोमीटर नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण करण्यात आलंय. त्यानंतर नाल्यावर ठिकठिकाणी बंधारे बांधण्यात आलेत. 10 विहिरींचं पुनर्भरणही करण्यात आलंय. तसेच 130 हेक्टरवर पावसाचं पाणी शिवारात अडवून जिरवण्यात आल्यानं भूजल पातळीत वाढ झाली आहे.
आपण जे पळणारं पाणी आहे ते जिरवण्यासाठी पहिले उताराच्या जमिनीवर म्हणजे माथ्याकडे आम्ही CCTची कामं घेतली, नंतर लहान दगडी बंधाऱ्याचे काम घेतले, त्यानंतर मजगीची कामं घेतली आणि त्यानंतर मग जो काही नाला होता नाल्याचं खोलीकरण केलं, खोलीकरण त्यानंतर विहीर पुनर्भरणचे कामं घेतली आणि बंधाऱ्यांची कामं घेतली. याच्यामुळे काय झालं, गावाची पाण्याची पातळी आज 1.5 मीटरपर्यंत वाढ झाली. वाढलेल्या पाण्याच्या पातळीमुळे किंवा भूगर्भातील पाणी वाढल्यामुळे जमिनीमध्ये पाण्याचं उपलब्धता वाढली. त्या योगाने लोकांनी त्या पाण्याची उचल केली, काहींनी पंप बसवले, काहींनी विहिरीतून लिफ्टिंग केलं आणि बागायत क्षेत्राची वाढ झालेली आहे.
जलयुक्त शिवार योजनेमुळे शेतकरी बारामाही पिकं घेऊ लागले आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. दुष्काळी परिस्थितीतही या गावात पिकं जोरदार अवस्थेत आहेत.
हां, जलयुक्त शिवारमध्ये जे कामं झाले त्याच्यातनं जर नाला खोलीकरण म्हणा किंवा बंद आपले हे विहीर पुनर्बना म्हणा, याच्यातनं पाण्याची जी जमिनीचे पाण्याची पातळी जी आहे ती वाढलेली आहे जमिनीत आणि त्याचा फायदा जो आहे तो ऑलरेडी आता शेतकरी घेत आहे. आता नदीला पाणी वाढलेलं आणि या वर्षी काय पाऊस झालेला नाही, तरी आज सध्याचं जे आपण आपल्यासमोर जे पाणी आहे ते इतकं आहे आता सध्या.
जे पाण्याची पातळी वाढली आणि शेतकऱ्यांना म्हणजे थोडं उत्पन्न वाढलं बुवा असं. आणि अजून यंदा तरी पाणी कमी झाला तरी पाणी आमचा आहे इथे.
मार्चपर्यंत आहे.
मार्च मे मार्चमध्ये पर्यंत म्हणजे पाणी टिकतील.
गावकऱ्यांनी ग्रामसभेच्या माध्यमातून जलयुक्त शिवार योजनेचं योग्य नियोजन केल्यानं अनेक सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. खतगावप्रमाणे इतर गावांनी जलयुक्त शिवार योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे केल्यास दुष्काळ कायमस्वरूपी हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. जितेंद्र बैसणे, Saam TV, नंदुरबार.